अनसिंग पोलिसांची दारूभट्टीवर धाड, आरोपीसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या मोहगाव येथील गावठी दारू भट्टीवर दबंग ठाणेदार अमर चौरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तथा जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात प्रो रेड म्हणून दोन इसमाकडून पंधराशे दहा लिटर मोहाचा सडवा, हातभट्टी दारू असा एकूण दीड लाखाचा मुद्देमाल जप्त केला असून यावेळी दबंग ठाणेदार अमर चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल शेजव, उकळी पेन बीट जमादार जगन्नाथ खंडारे, किशोर सूर्यवंशी, दादाराव भोयर, अरविंद साबळे, अमर गवळी यांनी दारूबंदी अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला असून प्रतिनिधी गोपाल तिवारी.